राहाता तालुक्यातल्या नांदूर येथे मनोज नगरकर, देवेंद्र कटारिया आणि दिनकर उफाडे यांच्या मालकीच्या साई माऊली डेव्हलपर्स या फर्मच्या वतीनं भव्य बंगलो प्लॉटचे उद्घाटन नांदूर येथील साई माऊली नगर भागात अडबंगनाथ देवस्थानचे मठाधिपती अरुणनाथ गिरी महाराज यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. प्रथमच ग्रामीण भागात प्लॉटची सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध झाल्यानं महाराजांनी तिघांचंही कौतुक केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी अरुणनाथ गिरी महाराज यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. निसर्गरम्य वातावरण, गावापासून 200 मीटर अंतरावर असलेले आणि रोडलगत असल्याने परिसरातील नागरिक खरेदीसाठी पसंती देत आहेत. सदर कार्यक्रमास नांदूरसह खंडाळा पंचक्रोशीतील असंख्य नागरिक उपस्थित होते. सदर उपक्रमामुळे नागरिकांना आपल्या स्वप्नातील बंगले बांधण्यासाठी शहराकडे जाण्याची आवश्यकता आता भासणार नाहीये. निसर्गरम्य वातावरण, परिसरातील असंख्य झाडे यामुळे मिळणारी शुद्ध हवा ही देखील प्लॉट घेणाऱ्यांना पर्वणी ठरणार आहे. प्रथमच प्लॉट बुक करणारे बाळासाहेब पुरोहित यांचा महाराजांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, तर मठाधिपती अरुणनाथ गिरी महाराज यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
शेठ कटारिया आणि मनोज भाऊ नगरकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने चांगलं नियोजन करून प्रशस्त अशी प्लॉटिंग व्यवस्था सुरू केली आणि नांदूर आणि खंडाळा दोन्हीही गावच्या दृष्टीने एक चांगलं महत्त्वाचं जनसामान्यामध्ये तसं पाहायला गेलं तर आपल्याला प्लॉटिंग व्यवस्था म्हणजे नांदूरमध्ये जागा खूप कमी आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी एक चांगला निर्णय घेतला की लोकांना गावातल्या गावामध्ये जागा घेण्यासाठी स्वतः त्यांनी त्या व्यवसायात गुंतवणूक केली आणि प्लॉटिंगची निर्माण केलं. प्लॉटिंगविषयी
निमित्त इथं उपस्थित आहोत. खरं तर हे जेव्हा याचं जेव्हा हे जिथे जेव्हा डेव्हलप होईल तेव्हा निश्चितच या पंचक्रोशीची शोभा वाढणार आहे. आणि खरं तर ही खरोखर नांदूर गावच्यासाठी असेल, खंडाळा गावच्यासाठी असेल आणि दोन्ही दोन्ही तालुक्याच्या दृष्टीने असेल, खरोखर ही अभिमानाची गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे की आज आपण इथं बघतोय, जाता येता मी इथं बघायचे अगदी काहीच नव्हतं, गवत काटे वगैरे होते, परंतु आज इथं इतकं आत्ताच इतकं प्रशस्त वाटतंय. आणि त्यात आपले जे अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती आहेत त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं. हे खरोखर आपल्यासाठी अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. आणि त्यामुळं निश्चितच इथं एक भव्य दिव्य असं स्वरूप या गावाला प्राप्त होणार आहे आणि पंचक्रोशीतही प्राप्त होणार आहे. त्यासाठी आमचे मनोज भाऊ असतील, देवा भाऊ असतील आणि दिनकर भाऊही असतील, त्यांचंही मी खूप खूप आभार मानते आणि अभिनंदन करते की त्यांनी या गावाच्या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी खूप मोठी भूमिका पार पाडलेली आहे. मी त्यांना माझ्या ढोकचोळे परिवाराच्या वतीनं, खंडाळा ग्रामपंचायतच्या वतीनं, खंडाळा सोसायटीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी श्रीरामपूरच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
होऊन आलेले आहेत आणि त्यांचं वेळोवेळी आपण या ठिकाणी प्रवचन असेल, कीर्तन असेल, ही सेवा आपण त्यांनी जवळून बघितलेली आहे. आणि जे भामानगरीमध्ये त्यांचं जे संस्थान आहे अडबंगनाथ, हे संस्थान देखील आपण बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी नेहमी जात असतो. त्या ठिकाणी बाबानगरीमध्ये त्यांनी एक साधं तिथं देवस्थान होतं, आम्ही पहिले छूट गेलो होतो, एक छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिराचे कोणतरी तिथं मालक होते, परंतु महाराज त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यामध्ये एवढं मोठं त्या ठिकाणी संस्थान त्यांनी डेव्हलप केलेलं आहे की ते संस्थान आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे अडबंग संस्थान म्हणून. म्हणून या ठिकाणी आमचे देवेंद्र कटरे असेल किंवा मनोज नगरकर असेल किंवा उपाडे यांनी हा प्लॉट, वास्तविक हा प्लॉट खूप खराब होता. तर हा प्लॉट ज्यावेळेस महामंडळावर होता तेव्हा हे कोणी स्वीकारित नव्हता हा प्लॉट. नंतर ते कोण पुणे त्यांनी स्वीकारला. त्याच्यानंतर आमचे कटारे असेल, नगरकर असेल, त्यांनी हा प्लॉट घेऊन यामध्ये डेव्हलप केला.
आज या ठिकाणी साई माऊली प्लॉटिंग, मनोज नगरकर, देवेंद्र कटरिया आणि दिनकरजी उफाळे यांच्या मिळून अत्यंत सुंदर हा उपक्रम नांदूर गावामध्ये प्लॉटिंगचा सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने परहित बसे जिनके मन माही, तिनकाहू दुर्लभ जगत में कछु नाही. परहिताची भावना घेऊन हा उद्देश चांगल्या प्रकारे आतापर्यंत कोणीही नांदूरमध्ये केलेला नव्हता, आपल्या खेडेगावात कोणी केलेलं नाही आहे. आज मनोज भाऊच्या मनात आलं, त्यांच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी एकत्र येऊन प्लॉटिंगचा असणारा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. अनेक लोकांची सुखसुविधा घराच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होणार आहे. म्हणून यांच्या हाताने अत्यंत चांगलं काम होत असून या आपल्या परिसरातल्या लोकांनी, परिसरातल्या भाविकांनी याचा निश्चित लाभ घ्यावा. आज या S9 न्यूजच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की अत्यंत चांगल्या प्रकारचं हे कार्य जर हाती घेतलेलं असेल आणि आपल्या जवळ असेल तर घर घेण्याकरता लोकांना सिटीमध्ये जावं लागतं, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं आणि फार अवघड परिस्थिती झालेली आहे. स्वच्छ वातावरण, सुंदर वातावरण, सुंदर हवा खूप अवघड असते, पण या ठिकाणी मात्र निसर्गरम्य वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे, स्वच्छ हवा आहे. अशा या ठिकाणी निश्चितच आपण प्लॉटिंगचा हा लाभ घ्यायला पाहिजे. आणि हे कार्य हाती घेतल्याबद्दल मी अडबंगनाथ संस्थांच्या वतीने या परिवाराला मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. अशीच कीर्ती आणि अशीच भरभराट यांची होत राहावी. जय हरी, जय अडबंगनाथ. मी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.